आणि यानंतरची बातमी आहे वैष्णवी हगवणे आत्महत्या संदर्भामधली. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये आता दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. पोलिसांनी सादर केलेलं 1670 पानांचं दोषारोपपत्र हे आता दाखल करण्यात आलेलं आहे. दोषारोपपत्रामध्ये एकूण 11 जण आरोपी असल्याचं आता बोललं जात आहे. वैष्णवीची सासू, सासरा, नवरा, दीर, नणंद यांच्यासह 5 जणांचा समावेश या दोषारोपपत्रामध्ये करण्यात आलेला आहे. सोबतच जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दोषारोपपत्र आता दाखल करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी रोहन कदम सध्या आपल्यासोबत आहे. रोहन, वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये आता आणखी नवनवीन खुलासे होत आहेत. दोषारोपपत्र आज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. एकंदरीत काय काय मुद्दे या दोषारोपपत्रामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत?
सिद्धेश, अगदी बरोबर आहे. जवळपास 1670 पानांचं हे दोषारोपपत्र जे आहे ते पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये काल पिंपरी चिंचवड पोलिसांकडून जे आहे ते सादर करण्यात आलेलं आहे. खरं तर वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्या प्रकरण हे संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं होतं आणि यामध्ये मुख्य रूपी तिचा नवरा असणारा शशांक, सासरे राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, दीर सुशील हगवणे आणि ननंद आहे, त्या सगळ्यांना जे आहे ते पुणे पोलिसांनी, पिंपरी चिंचवड पोलिसांनी जे आहे ते अटक केलेली होती आणि त्यानंतरची सगळी घडामोड जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोषारोपपत्रामध्ये 11 आरोपींना जे आहे ते आरोप निश्चिती करण्यात आलेली आहे आणि त्यांची नावं जी आहेत ती या सगळ्यामध्ये दिलेली आहेत. हे 6 जण आहेत आणि निलेश चव्हाण जो की वैष्णवी हगवणे याचं बाळ जे आहे ते निलेश चव्हाण घेऊन गेलेला होता आणि काही प्रमाणामध्ये या सगळ्याच्या घडामोडीमध्ये त्याची देखील इन्व्हॉल्वमेंट जी आहे ती पिंपरी चिंचवड पोलिसांनी वेळोवेळी जी आहे ती कोर्टासमोर मांडलेली होती. वैष्णवी हगवणे यांना टॉर्चर करणे असेल किंवा त्यांना मानसिक त्रास देणं असेल यामध्ये या सगळ्यांचा सहभाग होता. निश्चितचपणाने सुशील हगवणे यांनी त्याला मारहाण केलेली होती आणि त्या मारहाणीनंतर जे आहे शशांक हगवणे यांनी मारहाण केलेली होती आणि त्या मारहाणीनंतर जे आहे ते वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्येचं पाऊल जे आहे ते उचललेलं होतं किंवा छळ जो आहे तो वैष्णवी हगवणेचा लग्नापासून सातत्याने होत होता. कशा पद्धतीने किती वेळा किती पैसे जे आहेत ते हगवणे कुटुंबियांनी जे आहे ते कसपटे कुटुंबियांकडे मागितलेले होते. वैष्णवी हगवणे यांना यामुळे कसा त्रास होत होता या सगळ्याच्या घडामोडी जी आहे ते वित्तम बातमी या सगळ्या दोषारोपपत्रामध्ये दिलेली माहिती जी आहे ती दिलेली पाहायला मिळते. त्यामुळे या दोषारोपपत्राच्या माध्यमातून ही केस जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रॉंग केलेली पाहायला मिळते. 3 महिन्याच्या आतमध्ये जे आहे ते दोषारोपपत्र सादर केलं जाईल अशा प्रकारचं पिंपरी चिंचवड पोलिसांच्या म्हणण्यातून येत होतं. त्यांनी त्यापूर्वीच हे दोषारोपपत्र जवळपास 1670 पानांचं काल कोर्टासमोर दिलेलं आहे. आता केस स्टँड होईल आणि यावरती पुढील सुनावणी होतील आणि लवकरात लवकर हा खटला जो आहे तो निकाली काढण्यात यावा अशा प्रकारची मागणी सातत्याने जोर धरते. वैष्णवी हगवणे हिला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या सगळ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक नवं उदाहरण या अशा छळवणुकीचं किंवा एका अशा हुंडाबळीच्या निमित्ताने दिलं जावं अशा प्रकारची मागणी मोठ्या.
खरंय रोहन, नक्कीच. त्यामुळे आता या दोषारोपपत्रामधून आता कोर्ट काय निर्णय घेतं आणि काय काय पद्धतीनं आता या संदर्भामधले खुलासे येतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.